Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अठरा मे रोजी अक्कलकोट रोड एम I D सीतील central textile या टॉवेल कारखान्यामध्ये लागलेल्या भीषण आगीचा आघात पाहता पुढील अनर्थ रोखण्यासाठी व जीवितहानी थांबवण्यासाठी सोलापुरातील सर्व औद्योगिक वसाहतीतील सर्व कारखान्यांना भेट देऊन तपासणी करा, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने उपसंचालक कारखाने निरीक्षक सोलापूर यांना विष्णू कारमपुरी महाराज यांच्या शिष्टमंडळाद्वारे देण्यात आले. सदर निवेदनात सोलापूर अक्कलकोट रोडवरील एम I D C येथे अठरा मे रोजी सेंट्रल टेक्स्टाईल या टॉवेल कारखान्याला लागलेल्या भीषण आगीमुळे करोडो रुपयांचे आर्थिक नुकसान व आठ निरपराध लोकांचे भयानक मृत्यू झाले. सेंट्रल टेक्स्टाईलला लागलेल्या आगीचे स्वरूप इतके भयानक होते की त्याचे वर्णन करणे देखील कठीण आहे. या प्रकरणाची दखल भारत देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, अनेक मंत्री महोदय आणि लोकप्रतिनिधींनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी घेतली आहे. यावरूनच या प्रकरणाची गंभीरता लक्षात येते. गेल्या महिन्यात अक्कलकोट रोड एम I D C येथील पोमाणी अप्रल्स या रेडीमेड कारखान्याच्या पाण्याच्या हौदात हौद साफ करत असताना दोन कामगारांचे मृत्यू झाले. यावेळी देखील सुरक्षा आणि जीवरक्षक साधनांचा अभाव यामुळेच या दोन युवकांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. असे प्रकार सोलापूर जिल्ह्यातील इतर एम I D सीत भविष्यात देखील झाले भविष्यात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही जबाबदारी शासनाने नेमून दिलेल्या कार्यालयाची आहे, हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे भविष्यात असे प्रकार घडू नयेत म्हणून आपण कारखाने निरीक्षक या नात्याने सोलापुरातील सर्व एम I D सीतील सर्व कारखान्यांना भेट देऊन तपासणी करणे गरजेचे आहे, म्हणून संघटनेच्या वतीने आपणास निवेदनाद्वारे सूचित करीत आहोत. तरी या निवेदनाची गंभीरतेने दखल घेऊन एम I D सीतील सर्व कारखान्यांना भेटी देऊन तपासणी करून नियमबाह्य कारखान्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा पुढील एम I D C परिसरातील होणाऱ्या दुर्घटनेस आपण स्वतः जबाबदार राहाल आणि आमच्या संघटनेच्या वतीने आपणाविरुद्ध जनजागृती अभियान राबवण्यात येईल, असे नमूद करण्यात आले आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात सुमित भांडेकर, प्रसाद जगताप, रेखा आडकी, विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, गुरुदास कोळी आदींचा समावेश होता.
जय महाराष्ट्र. सोलापुरातील सेंट्रल टेक्स्टाईल या फॅक्टरीला मोठ्या प्रमाणात आग लागून आठ लोकांचा मृत्यू झाला. त्या अगोदर देखील एम I D सीतील एका रेडीमेड कारखान्यास कारखान्यात हौद साफ करताना दोन युवकांचा मृत्यू झाला. असे अनेक प्रकार या अलीकडल्या काळात किंवा वेळोवेळी घडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कारखाना निरीक्षकांचा अत्यंत महत्त्वाचा मुख्य भूमिका असते, ती म्हणजे कारखाने निरीक्षक हे ठराविक अंतरा अंतराने किंवा नूतनीकरण करत असताना किंवा बी फार्म म्हणून असो त्यांचा फॅक्टरीचा, एन ओ सीच्या प्रकरणामध्ये असो, वेगवेगळ्या कार्यालयास जबाबदार असतील, परंतु कारखाना निरीक्षकांनी सोलापुरातील Hotgi road M I D C, Chincholi M I D C आणि Akkalkot road M I D C येथे सर्व कारखान्याला भेट द्यावी, दर महिन्याला किंवा दर पंधरा दिवसाला अशा प्रकारची भेटी द्यावी, असं निवेदन, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही उपसंचालक कारखाने निरीक्षक यांना काल दिलेला आहे.